नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
रिझर्व्ह बँकेकडून बिना नंबरची नोट, ग्राहकांना विनाकारण मनस्ताप. देगलूर नगर परिषदेचा ढिसाळ कारभार.
आता बातमीपत्र विस्ताराने.
भारतामध्ये नोटा छापून देण्याचे काम रिझर्व्ह बँक करते. या प्रत्येक नोटेला स्वतंत्र नंबर दिलेला असतो. या नंबरनेच ती नोट ओळखली जाते. विना नंबरची नोट ही गोष्ट आपण स्वप्नातही विचार करू शकत नाही. पण रिझर्व्ह बँक व चलनी नोटा छापण्याच्या प्रेसच्या गलथान कारभाराने ही गोष्ट वस्तुस्थितीत आणून दाखवली आहे.
भारतामध्ये नोटा छापून देण्याचे काम रिझर्व्ह बँक करते. या प्रत्येक नोटेला स्वतंत्र नंबर दिलेला असतो. या नंबरनीच ती नोट ओळखली जाते. विना नंबरची नोट ही गोष्ट आपण स्वप्नातही विचार करू शकत नाही. पण रिझर्व्ह बँक व चलनी नोटा छापण्याच्या प्रेसच्या गलथान कारभाराने ही गोष्ट वस्तुस्थितीत आणून दाखवली आहे. नांदेडचे प्रसिद्ध व्यापारी व चंदनानी ड्रेसेसचे संचालक श्री हरीश सेठ चंदनानी यांनी धर्माबाद येथील भारतीय स्टेट बँकेच्या शाखेतून काही रक्कम काढली. त्यात त्यांना पन्नासच्या नोटांचे कोरे करकरीत बंडल मिळाले.
सर, ये State Bank of India Dharmabad branch से हमारा कैश में ट्रांजैक्शन में मिली हुई है। किसी बैंक कर्मचारी को नहीं बताया हुआ है। ये नोट ऐसा ही आया था तो मैंने अपने पास ही जमा रखी हुई है।
नोटा कोऱ्या करकरीत असल्याने व स्टेट बँकेतूनच मिळाल्या असल्याने खऱ्या खोट्या असण्याचं तपासण्याचं काहीच कारण नव्हतं. परंतु नंतर ज्यावेळेस नोटा चेक करण्याचे काम हरीश सेठ यांनी केले त्यावेळी त्यांना धक्काच बसला. पण बंडलमध्ये तेरा क्रमांकाची नोट गायब असल्याचे समजले. नोटा मोजताना शंभर नोटा बरोबर होत्या, पण नंबर प्रमाणे पाहताना एक ते बारा आणि चौदा ते शंभर अशा नोटा होत्या. तेरा क्रमांकाच्या नोटेवर कुठलाही क्रमांक नव्हता. यामुळे मात्र या सर्व प्रकारात त्यांना धक्काच बसला. हे पन्नास रुपयाच्या त्यांना नाहक भुर्दंड सहन करावा लागला. या निमित्ताने काही प्रश्नही उपस्थित झाले. हा गलथान कारभार कुणाचा? रिझर्व्ह बँकेचा की प्रिंटिंग प्रेसचा? याचा भुर्दंड ग्राहकांना का? जर कोणी डुप्लिकेट नोट बाळगली म्हणून कारवाई केली तर ही जबाबदारी कोणाची? याचे उत्तर आम्हाला मिळतील का? असा प्रश्न निर्माण झाला आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
Petekar photo studio, Sagroli. Mobile number अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न तेवीस झिरो पाच. करिश्मा फोटो अल्बमसाठी विशेष कॅमेऱ्याची सोय. Made in Japan. D ninety कॅमेऱ्याची सोय. व्हिडिओ शूटिंगसाठी एच डी कॅमेऱ्याची सोय. मोठ्या प्रोग्रामसाठी लाईव्ह प्रोग्राम दाखवण्याची सोय. स्थानिक प्रोग्रामसाठी स्टँड व क्रेनची सोय.
मुलाखतीसाठी
टीव्ही चॅनल माईकची सोय.
एकोणीसशे एक्क्याण्णव पासून
विश्वासास पात्र चांगले काम त्यासाठी आहेत मग छोटा प्रोग्राम असो
म्हणूनच म्हणतात कामासारखे दाम, पेटेकर संग्राम. अथवा मोठा प्रोग्राम असो,
मग आपल्या प्रोग्रामसाठी पेटेकर फोटो स्टुडिओ,
आवश्यक देतात. सगरोळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न तेवीस झिरो पाच.
फोटो अल्बम
अथवा करिश्मा फोटो अल्बम, बाळशाचे शूटिंग,
वाढदिवसाचे शूटिंग, उद्घाटन समारंभाचे शूटिंग, भूमिपूजनाचे शूटिंग, साखरपुड्याचे शूटिंग, मग आपल्या कार्यक्रमाची तारीख
जयंतीचे शूटिंग, घरच्या वास्तूचे शूटिंग, लग्नाचे शूटिंग. आजच बुकिंग करा.
आमचे वैशिष्ट्य
आपल्या कार्यक्रमासाठी बुकिंग करणार,
आपल्या कार्यक्रमासाठी वेळेतच येणार.
वेळेत बदल होणार नाही.
आम्ही आपल्या कार्यक्रमासाठी
दुसऱ्यांना पाठवत नाही.
वेळेवर पैसे घेणार.
वेळेतच फोटो व डीव्हीडी देणार.
पेटेकर photo studio, Sagroli.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत.
देगलूर नगर परिषदेतील ढिसाळ कारभारामुळे शहरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य झाले आहे. शहरातील देशपांडे गल्ली, भट गल्ली, सिद्धी गल्ली इत्यादी ठिकाणचा कचरा कुंडीत व रस्त्यावर महिना महिनाभर पडून राहतो.
देगलूर नगर परिषदेतील ढिसाळ कारभारामुळे शहरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य झाले आहे. शहरातील देशपांडे गल्ली, भट गल्ली, बंडा गल्ली, सिद्धी गल्ली इत्यादी ठिकाणचा कचरा कुंडीत व रस्त्यावर महिना महिनाभर पडून असतो. नाल्यातील घाण रस्त्यावर काढतात, ते उचलून टाकण्यासाठी ठराविक कालावधीचे नियोजन नाही. अधिकारी नुसतेच अधिकार गाजवतात, त्यामुळे दुर्गंधी, घाणीमुळे होणारे आजारांना नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. मागील वर्षी याच परिसरातील डेंग्यूमुळे शाळेचा मुलगा दगावला. त्यानंतरही प्रशासनाला शहाणपणा सुचला नाही. त्यानंतर या परिसरातील नागरिकांनी परिसर स्वच्छ केला होता. मी मारल्यासारखे करतो, तू रडल्यासारखे कर, अशी भूमिका कर्मचाऱ्यांची व अधिकाऱ्यांची झाली आहे. सगळीकडे नियोजनाअभावी दागच दाग दिसत आहेत. साफसफाई का होत नाही, कचरा का वेळेत उचलत नाही, त्या घाणीमुळे रोगराई पसरत आहे. शेवटी नगर परिषदेचे साफसफाई अभियान हे स्वप्नच राहणार आहे का, असे दिसून येत आहे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
रिझर्व्ह बँकेकडून बिना नंबरची नोट, ग्राहकांना विनाकारण मनस्ताप. देगलूर नगर परिषदेचा ढिसाळ कारभार.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.